नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेसचे मोठे शक्ती प्रदर्शन, अपक्ष उमेदवाराने दिला काँग्रेसला पाठिंबा. साकोली विधानसभा क्षेत्राच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस भाजप उमेदवारांनी आपल्यासोबत मतदारांची मोठी संख्या दाखवून शक्ती प्रदर्शन केल्याने लाखांदूर शहर आज प्रचाराच्या रणधुमाळीत गजबजून गेल्याचे चित्र होते. यात महाविकास आघाडीचे उमेदवार Nana Patole यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करीत आपल्या प्रचाराची सांगता केली. यावेळी अपक्ष उमेदवार नरेश गजबे यांनी Nana Patole यांना आपला जाहीर पाठिंबा दिल्याची घोषणा केली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने महाविकास आघाडीचे उमेदवार Nana Patole समर्थकांनी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीजवळून मोटरसायकल रॅली काढली. यात स्वतः उमेदवार Nana Patole सहभागी झाल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांचा जोश गगनाला भिडला होता. गांधी चौकात Nana Patole यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह मुख्य रस्त्याने शिवाजी चौकात येताच जेसीबी मशीनवरून पुष्पवर्षाव करण्यात आला. यावेळी शिवाजी चौकात जनसागर उसळला होता. यावेळी Nana Patole यांनी मार्गदर्शन केले.
आणि मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगेन की महाराष्ट्राभर सगळीकडे फिरत असताना महाराष्ट्राच्या जनतेने निर्णय केलेला आहे की काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे निवडून आलेलं आहे. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. योगायोगानं आज आपल्या विरोधातले उमेदवार त्यांची रॅली आपण पाहिली. मला वाटलं की त्या उमेदवाराचा फोटो असेल, पण तिथं फडणवीसाचा फोटो होता. आणि त्या फडणवीसानं ओबीसी समाजाच्या बाबत ज्या पद्धतीने वणीमध्ये ओबीसी समाजाला कुत्र्याची उपमा दिली, आणि मी फडणवीसाला सांगितलं होतं, नरेंद्र मोदींना आम्ही आवाहन केलं की तुम्ही ओबीसी समाजाला कुत्रा म्हटलं, तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे. पण त्यांनी जाहीर माफी मागण्यापेक्षा या फडणवीसांना सांगितलं की कुत्रा हा इमानदार असतो, म्हणजे ओबीसी समाजाला कुत्र्याची उपमा देणारा हा फडणवीसाचा बॅनर आमच्या लाखांदूरमध्ये फिरत होता. आता ज्या फडणवीसानं आपल्या ओबीसी समाजाला कुत्रा समजलं, आता या निवडणुकीमध्ये फडणवीसाला दारातला कुत्रा बनवायची वेळ आली का नाही? आली का नाही? आता मला वाटलं फडणवीसच उभा येतो, त्याचाच बॅनर दिसत होता.
सांगायचं तात्पर्य असं की ही निवडणूक या महाराष्ट्राला वाचवणारीची होती. महाराष्ट्र विकून गुजरातला गहाण ठेवण्याचं काम या भाजप आणि एकनाथ शिंदेच्या सरकारने केलं होतं. आणि म्हणून या मातीतला पोरगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून महाराष्ट्रभर या महायुतीच्या भ्रष्ट व्यवहाराच्या विरोधात जे शेतकरी विरोधी आहेत, जे आमच्या युवकांच्या विरोधात आहेत, आमच्या महिलांच्या विरोधात आहेत, आमच्या गरिबांच्या विरोधात आहेत, त्या सरकारच्या विरोधात एक मोठं जन आंदोलन आपण महाराष्ट्रामध्ये उभं केलं आणि महाराष्ट्राच्या जनतेने तुमच्या या पोराला आणि भावाला साथ दिली आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे 200च्या वर आमदार निवडून येतील. आणि महाराष्ट्राच्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रमाणे रयतेचं राज्य, जनतेचं राज्य हे देण्याचा एक संकल्प आम्ही करतोय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे ज्या पद्धतीने संपायला निघाले त्याला पूर्ण सुरक्षित करण्याचं, कारण की आपल्याला लक्षात असेल की शेड्यूल कास्ट आणि आदिवासीमध्ये वर्गवारी या लोकांनी सुरू केली. हळूहळू आदिवासी आणि शेड्यूल कास्टचंही आरक्षण संपायचं हे धोरण या लोकांनी निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून वर्गवारी ही बंद केली पाहिजे आणि आमचं जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. केरळमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, त्या सरकारने केरळमध्ये जातनिहाय जनगणनेचं काम सुरू केलेलं आहे आणि जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून समाजातला जो गरीब माणूस आहे, आर्थिक, शैक्षणिक, त्याला सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका त्याच्यामधून आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून आपलं सरकार आल्यानंतर जातनिहाय जनगणना हा एक महत्वाचा भाग आहे. पंचसूत्री कार्यक्रमामध्ये जे काही आपल्याला दिलं त्याच्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की दिवाळी झाली, अजून केंद्र सुरू केले नाही आणि अजूनपर्यंत शेतकऱ्यांना कमी भावानं धान विकावं लागतंय. जवळपास आपल्याला एकरी 14 क्विंटल धानाचं आपल्याला एव्हरेज ते दाखवतात. मी तुम्हाला एक आवर्जून या ठिकाणी सांगतो की आपलं सरकार आल्या आल्या आज 2300 रुपये आपल्याला समर्थन मूल्य आहे. 1000 रुपये बोनस देऊन 3300 रुपयाला आपला धान घेतला जाईल आणि त्या माध्यमातून धान उत्पादक शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका आपल्या सरकारची राहणार आहे. अनेक प्रश्न आहेत, वेळेचा अभाव आहे, खासदार साहेब पण आलेत आता ते दौरा करून, त्यांच्या नावाने टाळ्या वाजवा. आपले डॉक्टर प्रशांत पटोले साहेब आले. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं सांगतो की ही लढाई तुमच्या भरोश्यावर. आज मी महाराष्ट्रात फिरलो, आपल्या भागामध्ये गोंदियाचे नेते प्रफुल्ल पटेल फिरत होते आणि ते माझ्याबद्दल जो विषारी ओकत होते, त्यांना ओकण्याचा काय असेल तो त्यांचा प्रश्न आहे. मला तर कधी कधी असं वाटत होतं की या बिचाऱ्या अविनाश ब्राह्मणकर पेक्षा या प्रफुल्ल पटेलच उभं झाला असतं तर बरं झालं असतं. आणि तरी सुद्धा आपण या सगळ्या लोकांच्या विरोधात या भागाच्या कार्यकर्त्यांनी, या भागातल्या जनतेने, आपण सगळ्यांनी, वाजले का 5 वाजले, या भागातल्या जनतेने आणि या भागातल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपण सगळा मोर्चा सांभाळला. आणि मला विश्वास आहे की आपल्या या साकोली लाखांदूर विधानसभेतून जवळपास 1 लाखाच्या वर मताधिक्याने तुम्ही आपल्या या पोराला, भावाला पंजा या चिन्हावर मतदान देऊन आपण निवडून देणार आहात, हा माझा विश्वास आहे. योगायोगानं आपल्याला 2 नंबरला आपलं पंजाचं चिन्हाची बटन आहे, म्हणजे 2 नंबर म्हटलं तर विक्टरी, विजयाची विक्टरी. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की या निवडणुकीमध्ये एक रेकॉर्ड ब्रेक ताराचंद, या निवडणुकीमध्ये रेकॉर्ड ब्रेक मतानं आपल्या भागातल्या लोकांनी पंजा या चिन्हाला मतदान करून तुमच्या या भावाला आणि पोराला एक ताकद देऊन महाराष्ट्रामध्ये आपल्या भागातल्या विकासासाठी जास्तीत जास्त या भागाच्या विकासासाठी मला काम करता यावं अशा पद्धतीचा आशीर्वाद आपल्याकडून मला मिळेल, अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. मी पुन्हा आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो की आपण पूर्ण निवडणूक आपण लोकांनी लढलेली आहे, आपण लोकांनी निवडणूक लढलेली आहे. आपण आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि आमच्या या भागातले लोक सगळ्या नेत्यांना भारी पडणार आहे आणि काँग्रेसच्या पंजाला सगळ्यात जास्त मतानं निवडून आणणार आहे, असं मी या ठिकाणी सांगतो.